मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शैक्षणिक कार्य हे त्यांच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण पैलू आहे, ज्यामुळे त्यांना भारतीय समाजातील असमानता आणि अन्याय दूर करण्यासाठी बौद्धिक आधार मिळाला. त्यांचे शिक्षण हे त्यांनी केलेल्या सामाजिक सुधारणा आणि कायदेशीर योगदानाचा पाया ठरले. चला तर मित्रांनो, त्यांच्या शैक्षणिक कार्याचा सविस्तर आढावा घेऊया. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. त्यांचे वडील रामजी मालोजी सकपाळ हे ब्रिटिश सैन्यात नोकरी करत होते आणि शिक्षणाचे महत्त्व जाणत होते. त्यामुळे भीमरावांना लहानपणापासूनच शिक्षणाला प्रोत्साहन मिळाले. परंतु त्यांना अस्पृश्य म्हणून जातीय भेदभावाचा सामना करावा लागला. तरीही त्यांनी मुंबईतील एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये 1907 साली मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण केली. मित्रांनो, अस्पृश्य समाजातील ते पहिलेच व्यक्ती होते ज्यांनी ही पायरी गाठली. मॅट्रिक नंतर त्यांनी एल्फिन्स्टन कॉलेज मुंबई येथून 1912 साली अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र या विषयांमध्ये BAची पदवी प्राप्त केली. ही पदवी मिळवणारे सुद्धा ते त्यांच्या समाजातील पहिलेच व्यक्ती होते. त्यांच्या या यशामुळं बडोदा संस्थानचे महाराज सयाजीराव गायकवाड यांनी त्यांना शिष्यवृत्ती दिली, ज्यामुळे बाबासाहेबांना पुढील शिक्षणासाठी परदेशात जाण्याची संधी मिळाली. 1913मध्ये भीमराव आंबेडकर अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठात दाखल झाले. तिथे त्यांनी अर्थशास्त्र, समाजशास्त्र, इतिहास, तत्वज्ञान आणि मानववंशशास्त्र यासारख्या विषयांचा अभ्यास केला. 1916मध्ये त्यांनी National Dividend of India: a Historic and Analytical Study या विषयावर संशोधन प्रबंध सादर करून MA ही पदवी मिळवली.
आणि त्याच वर्षी त्यांनी PhDसाठी संशोधन सुरू केले, ज्यासाठी त्यांनी The Evolution of Provincial Finance in British India हा प्रबंध 1925मध्ये पूर्ण केला आणि त्यांना PhD ही पदवी बहाल झाली. मित्रांनो, अमेरिकेनंतर भीमराव आंबेडकर हे लंडनला गेले आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये दाखल झाले. तिथे त्यांनी अर्थशास्त्र आणि कायदा यांचा सखोल अभ्यास केला. 1921मध्ये त्यांनी The Problem of Rupee: Its Origin and Its Solution या प्रबंधावर अर्थशास्त्रातील MSc ही पदवी मिळवली. हा प्रबंध इतका प्रभावी होता की नंतर तो पुस्तक रूपात प्रकाशित झाला आणि भारतीय अर्थव्यवस्थेच्या अभ्यासात महत्त्वाचा ठरला. 1923मध्ये भीमराव आंबेडकर यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून DSc म्हणजेच डॉक्टर ऑफ सायन्स ही सर्वोच्च संशोधन पदवी प्राप्त केली आणि लंडनमध्येच त्यांनी ग्रेज इनमधून बॅरिस्टरची पदवी म्हणजेच बार ॲट लॉ ही पदवी मिळवली. हे शिक्षण त्यांना भारतीय संविधानाच्या निर्मितीत आणि कायदेशीर सुधारणांमध्ये अत्यंत उपयुक्त ठरले. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ विद्यार्थीच नव्हते, तर ते एक प्रखर संशोधक आणि प्राध्यापकही होते. त्यांनी अनेक शैक्षणिक संस्थांमध्ये अध्यापन केले आणि त्यांचे संशोधन समाजशास्त्र, अर्थशास्त्र आणि कायदा या क्षेत्रात मोलाचे ठरले. मित्रांनो, बाबासाहेबांचे अर्थशास्त्रातील संशोधन म्हणजे त्यांचा the problem of rupee हा ग्रंथ भारतीय चलनाच्या समस्येवर प्रकाश टाकतो आणि त्यांनी सुचवलेली उपाययोजना भारतीय रिझर्व्ह बँकेच्या स्थापनेत प्रभावी ठरली. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांनी Caste in India: Their Mechanism, Genesis and Development हा निबंध लिहिला, ज्यामध्ये भारतीय जातीव्यवस्थेचे सामाजिक आणि ऐतिहासिक विश्लेषण त्यांनी केले. हा निबंध आजही समाजशास्त्राच्या अभ्यासात महत्त्वाचा मानला जातो.
त्यांनी 1945मध्ये पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि सिद्धार्थ कॉलेज मुंबई आणि मिलिंद कॉलेज औरंगाबाद यांसारख्या संस्था सुरू केल्या, ज्यामुळे दलित आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी मिळाली. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शिक्षण त्यांच्या सामाजिक आणि राजकीय कार्याचा पाया बनले. त्यांनी मिळवलेल्या ज्ञानाचा उपयोग भारतीय संविधानाच्या निर्मितीत, अस्पृश्यतेच्या निर्मूलनात आणि कामगार कायद्यांच्या सुधारणेत केला. त्यांचे शैक्षणिक कार्य हे केवळ वैयक्तिक यश नव्हते, तर संपूर्ण समाजाला प्रेरणा देणारे आणि त्यांचे जीवनमान उंचवणारे ठरले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक बहुआयामी व्यक्तिमत्व होते, ज्यांनी शिक्षणाला आपले शस्त्र बनवले आणि त्याद्वारे समाजातील गुलामगिरी आणि अन्यायाविरुद्ध लढा दिला. त्यांचे शैक्षणिक कार्य हे आजही लाखो लोकांसाठी प्रेरणादायी आहे आणि त्यांच्या विचारांचा प्रभाव भारतीय समाजावर कायम राहील, यात मुळीच दुमत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.